सातारा शहरातील जे रस्ते तीन प्रमुख रस्ते हे कॉन्क्रीट रस्ते करण्याचा निर्णय आला होता आणि राज्य सरकारनं आणि महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता त्याचा आज एस टी स्टँड जुना आर टी ओ रस्ता जो आपला आहे त्याचं काम आज सुरू झालेलं आहे आणि त्याच्या कॉन्क्रीटचा जी सुरुवात आहे ती झाली आहे अतिशय मशिनरी वगैरे ह्या सगळ्यांना रस्ता चांगल्या दर्जाचा होईल आणि कायमस्वरूपी या रस्त्याची जी कीड होती आणि इथल्या नागरिकांची जी तक्रार होती दरवर्षी हा रस्ता त्याला गटर वगैरे नसल्यामुळं खराब व्हायचा आणि एक तर आरुंद पण होता आज आता संपूर्ण या रस्त्याचं गटर त्याचे टेबलिंग सगळ्या गोष्टी करून आज हा रस्ता कॉन्क्रीटला वाहतोय त्या मग कायमची तक्रार कायमची कीड या रस्त्याची निघून जाणाऱ्या या रोडला वाहतूक वाढलेली आहे डिस्ट्रिकची आता सगळी वाहतूक या रोड होती आहे त्याचबरोबर शहरातला अगदी मध्यवस्तीतला प्रमुख रस्ता आहे त्यामुळे हा चांगला रहिवासी एरिया बरासिद्ध आहे मग सगळ्यांची एक होती की रस्ता हा चांगला झाला पाहिजे आणि तो याच्यात सुरुवात होती हे सोडून अजून दोन रस्ते याच पद्धतीनं कॉन्क्रीटचे आहेत ते लवकरात लवकर होणार आहेत पावसामुळं जरा कामं सुरू करता आली नाहीत आणि यामुळं नक्कीच मला कल्पना आहे की इथल्या नागरिकांना या पावसामध्ये बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागलं पण शेवटी निसर्गापुढं आणि याच्यापुढं आपण काही जाऊ शकत नाही पण आता ना कायमची तक्रार इथल्या सर्व नागरिकांची आणि या प्रभागातल्या सगळ्या रहिवाशांची सुटणार आहे आणि अतिशय सुंदर रस्ता कॉक्रेटचा लवकरात लवकर पूर्णत्वाला जाईल त्याच्यावर जा लागणारं स्ट्रीट लाईट त्याला लागणारं फुटपाथ या सगळ्या गोष्टी या कामामध्ये झाल्या